पंढरपूर शहर स्मशानभूमीतील गैरसोयीबाबत शिवसेनेने दिले मुख्याधिकाऱ्यांना निवेदन. नमस्कार, मी बंडू घाडगे, In Search News मध्ये आपलं स्वागत करीत आहे. पंढरपूर शहरातील स्मशानभूमीची दुरावस्था झाली असून मोकाट कुत्री, गाढवे यांचा तिथं सर्रास वावर असल्याने तिसऱ्याचा विधी करताना अडचणी येत आहेत. गाढवे व कुत्री कावळ्यांच्या घासाला स्पर्श करू देत नाहीत. ही कुत्री व गाढवे हकलायला लागले तर कावळे उडून जातात. त्यामुळे अंत्यविधीस आलेल्यांना ताटकळत बसावे लागत असल्याची तक्रार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख युवराज गोमेवाडीकर यांनी निवेदन देत मुख्याधिकारी साहेब यांच्याकडे केली आहे. पंढरपूर नगरपालिकेनं याकडे त्वरित लक्ष देऊन स्मशानभूमीतील पूर्ण कंपाऊंड तसेच तिथे कायमस्वरूपी माणूस नेमावा व नागरिकांचे होणारे हाल थांबवावेत अशी मागणी करून या मागणीकडे दुर्लक्ष केल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पंढरपूर शहर व तालुक्याच्या वतीने तीव्र व उग्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा देण्यात आला. यावेळी उपजिल्हाप्रमुख काकासाहेब बुराडे, तालुका प्रमुख बंडू घोडके, उपतालुका प्रमुख उत्तम कराळे, संजय घोडके, अनिल जाधव, ज्येष्ठ शिवसैनिक बाळासाहेब रंधवे, माननीय माजी शहर समन्वयक लंकेश बुराडे, निखिल चव्हाण, किरण सुरवसे, प्रणित चव्हाण, दत्ता भोसले, हनुमंत कानगुडे, मारुती चौगुले, ओंकार घोडके, दत्तात्रय पाटील, अमोलभैया पवार, अतिश खुळपे आदी पदाधिकाऱ्यासह शिवसैनिक उपस्थित होते. धन्यवाद. मी बंडू घाडगे, In Search News, बोहाळी.